आगतम स्वागतम सुस्वागतम. वैराग्य महामेरू संत श्रेष्ठ गोरोबा काका कुंभार यांच्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त तेर नगरीत येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक सौ दिदी लोकेश काळे, सरपंच, ग्रामपंचायत तेर. श्री श्रीमंत फंड, उपसरपंच, ग्रामपंचायत तेर. श्री बाबा खोचरे, ग्रामसेवक, ग्रामपंचायत तेर. सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि कर्मचारी, ग्रामपंचायत कार्यालय तेर, तालुका व जिल्हा धाराशिव. आगतम स्वागतम सुस्वागतम. वैराग्य महामेरू संत श्रेष्ठ गोरोबा काका कुंभार यांच्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त तेर नगरीत येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक सौ दिदी लोकेश काळे, सरपंच, ग्रामपंचायत तेर. श्री श्रीमंत फंड, उपसरपंच, ग्रामपंचायत तेर. श्री बाबा खोचरे, ग्रामसेवक, ग्रामपंचायत तेर. सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि कर्मचारी, ग्रामपंचायत कार्यालय तेर, तालुका व जिल्हा धाराशिव.